नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महसूल अधिकाऱ्यांची पार्टी, विजय वडेट्टीवार यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना केला सवाल. राज्यात अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामावर कारवाईचा बडगा उगारल्याचं पाहायला मिळतंय. अशातच दुसरीकडे पुणे शहरामध्ये अनधिकृत रिसॉर्टवर महसूल अधिकाऱ्यांची पार्टी करत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. अनधिकृत रिसॉर्टवर महसूल अधिकाऱ्यांची पार्टी असं म्हणत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना थेट सवाल केलाय. महसूल मंत्र्यांच्या खात्यात काय सुरू आहे याकडे लक्ष आहे का, असा सवाल करणारं ट्विट करत विजय वडेट्टीवार यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना घेरल्याचं दिसतंय. जनता कर भरते, महसूल अधिकारी यांनी अनधिकृत रिसॉर्टवर मौज करतात. पुण्यातील खेडमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची पार्टी रंगली. या पार्टीमध्ये उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी अनिल दौंडे आणि तहसीलदार ज्योती देवरे यांनी डान्स केला, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. एकीकडे सामान्य नागरिकांवर लहान सहान कारणांसाठी कारवाई केली जाते, अनधिकृत बांधकामं तोडली जातात, तर दुसरीकडे महसूल अधिकारीच अनधिकृत रिसॉर्टवर मजा करत आहेत, असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी महसूल विभागावर निशाणा साधलाय. इतकंच नाही तर ही पार्टी ज्या रिसॉर्टमध्ये झाली ते रिसॉर्टच अनधिकृत असल्याचा आरोपही विजय वडेट्टीवार यांनी केला.